बाप नमरी बेटा दस नमरी ही म्हण वाल्मिक कराडच्या बाबतीत लागू पडते की काय अशी चर्चा सुरू झाली. खून आणि खंडणी प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराड जेलमध्ये गेल्यानंतर आमदार सुरेश धस यांनी आता नवं टार्गेट शोधलंय. वाल्मिक कराडच्या मुलांना सुरेश धस यांनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. महादेव मुंडेची हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड आणि श्री कराड यांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप, विष्णू फड, गोविंद भदाणे, भास्कर केंद्रे यांच्यासह सहा मोबाईल क्रमांकांवरून अर्ध्या तासात दीडशे वेळा फोन केले. हत्या झाली तेव्हा हे फोन का केले गेले याचा तपास झाला पाहिजे अशी मागणी धस यांनी केली. ज्या पोलिसांना कराडच्या मुलांनी फोन केल्याचा आरोप करण्यात आला ते पोलीस कर्मचारी वादग्रस्त असल्याचा दावा कराड यांनी केला. हे पोलीस कर्मचारी पंधरा वर्षापासून एकाच ठिकाणी नोकरी करतायत याकडेही धस यांनी लक्ष वेधलं. आमदार सुरेश धस यांनी सुरुवातीपासून वाल्मिक कराड आणि त्याच्या आकाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली. परळीतल्या काही खुनांची प्रकरणं धस यांनी चव्हाट्यावर मांडली आहेत. आता धस यांच्या रडारवर वाल्मिक कराडची मुलं आहेत, त्यामुळे सुरेश धस यांनी केलेले आरोप आणि दाव्यांकडे सगळ्यांचं लक्ष लागले.
एक सुशील कराड आणि श्री कराड. सुशील कराड हे वाल्मिक अण्णाचे चिरंजीव आहे आणि श्री कराड यांचे या दुबे, मला वाटतं मुंबईवरनं कोण आणलेले आहेत, अतुल दुबे सायबर तज्ज्ञ यांना आणले. सहा मोबाईल क्रमांकावरून वाल्मिक कराड यांचे चिरंजीव सुशील आणि श्री या दोन मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप, त्याच्यानंतर विष्णू फड, गोविंद भताने आणि भास्कर केंद्रे, परत परत हीच नावं काय येतात. या सहा मोबाईलला अर्धा पास सतत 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 मला वाटतं शंभर वेळा दीडशे वेळा मोबाईल केलेले. महादेव मुंडेचा खून झाला त्यावेळेस यांच्या घरातून त्यांच्याकडे फोन कसं काय जातात याचाही तपास झाला पाहिजे. मी आज आरोपी मानत नाही, पण मग यांना दीडशे कॉल करण्याची आवश्यकता काय हे मी एस पींना निवेदन दिलेलं आहे. आणि दीडशे कॉल चेक केले गेलेत कोणाकडून, जे मुंबईवरून सायबर तज्ज्ञ आणलेले आहेत ते दुबे दुबे नावाचे जे सायबर तज्ज्ञ आहेत त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी नोंदलेलं आहे.
वाल्मिक कराडचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. वाल्मिक कराडचा हा व्हिडिओ बीड जिल्हा रुग्णालयातला आहे. बीडच्या मस्साजोगमधील खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडची तब्येत बिघडली आहे. कराडच्या पोटात दुखायला लागल्यानं बुधवारी रात्री उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. सध्या वाल्मिक कराडवर सेमी आयसीयूमध्ये उपचार सुरू आहेत. त्यामुळे बीडच्या जिल्हा रुग्णालयात पंचेचाळीस नंबरच्या वॉर्डमधील सगळ्या रुग्णांना दुसरीकडे हलवण्यात आलंय. सुरक्षेच्या कारणास्तव रुग्णांना इतर वॉर्डात हलवलंय. मात्र कराड उपचार घेत असलेल्या जिल्हा रुग्णालयाचे सीसीटीव्ही कॅमेरे नाहीयेत. पोर्टेबल सीसीटीव्ही तात्पुरत्या स्वरूपात लावल्याचा दावा पोलीस प्रशासनानं केलाय.
सांगा सर, वाल्मिक कराडवर उपचार सुरू आहेत आपल्याकडं, बुधवारी रात्री दाखल करण्यात आले. आता काय परिस्थिती, चाचण्यांचे अहवाल आले?
तर त्यांच्यावर जे उपचार करणारे डॉक्टर आहेत, काल त्यांनी त्यांना सोनोग्राफी व इतर रक्ताच्या ज्या तपासण्या सांगितल्या होत्या, तर त्याचे बऱ्यापैकी अहवाल आलेले आहेत असं त्यांच्याकडनं फोनवर मला संदेश मिळाला होता. तसंच आज आमचे जे काही फिजिशियन आहेत, ज्याला विशेष म्हणतो, त्यांचा जो ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप अपनिया आहे त्याच्याबद्दल त्यांना सुद्धा तपासण्यासाठी त्यांनी सर्जन जे तपासत आहेत त्यांना रेग्युलर त्यांनी विनंती केलेली होती. त्या विनंतीच्या आधारे आपले फिजिशियननी सुद्धा त्यांना आज तपासण्यात आलेलं आहे. तर त्यांच्या ॲडवाईसनुसार त्यांनी त्यांना छातीचा सी टी स्कॅन करण्यासाठी ॲडवाईस केलेला आहे असं आत्तापर्यंतची एक माहिती आहे. तर त्याचा अहवाल जो आहे तो संध्याकाळपर्यंत आपल्याला प्राप्त होईल, त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला भाष्य करता येईल.
अभिनेता सैफ अली खानवर चाकू हल्ला करणारा केवळ मोहम्मद शरीफुल घुसखोरी करून भारतात आला होता असं नाही, तर त्याच्यासोबत आणखी काही जण भारतात आले होते. अवघ्या चार हजार रुपयात शरीफुल आणि त्याचे साथीदार भारतात घुसखोरी करून आले होते.